दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. पुरातत्व खात्याच्या देखरेखीत सुरू असलेल्या पंढरपूरच्या श्री विठ्ठल मंदिरात नुकतेच एक भुयार सापडले व त्यात काही पुरातन मूर्त्या देखील सापडल्या. खरं तर या माध्यमातून मंदिराचे जुने स्वरूप समोर आलं असून काही जुन्या गोष्टी जशाच तशा समोर आल्या. त्यापैकीच एक म्हणजे संत भानुदास महाराजांची समाधी होय. तिचे मूळ स्वरूपही या निमित्ताने प्रकट झाले. ज्या ठिकाणी भुयार सापडले त्याच सोळखांबीच्या परिसरात हे स्थान आहे. सोळखांबी मंडपातून चौखांबी मंडपात जाताना उजव्या हातास प्रथम जो दगडी चौथरा दिसतो तीच संत भानुदास महाराजांची समाधी. आपण जेव्हाही मंदिरात जाल त्यावेळी या स्थानाचे जरूर दर्शन घ्या, कारण हे त्या सत्पुरुषाचे स्थान आहे जे स्वतः शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांचे पंजोबा आहेत व त्यांनीच कर्नाटकात नेलेली आपल्या पांडुरंगाची मूर्ती पंढरपुरात परत आणली आणि त्यामुळेच आपण पांडुरंगाची वारी पंढरपूरला जाऊन करू शकतो. Bureau report, 7 Star News.